नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली चारशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर आहे बारा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली एक हजार क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे सोळा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार एकशे त्रेपन्न रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार सहाशे चौदा रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल. जात आहे गज्जर तूर.